आई, एवढ्या मिरच्या का घेतल्यास तू?
मिरच्या ना मी बाळा, मी दही मिरची करणार आहे याची.
हा. वाव, दही मिरची.
हो, कारण आहे ना ही पाव म्हणजे पाव किलो मिरची घेतलेली आहे, ताजी मिरची आहे ना.
हा.
आज मिरची आणली तर मला असं वाटलं की दही मिरची करावं, खूप छान दिसत होती हिरवी हिरवी नाही का मस्त.
हा.
तर मग म्हटलं की आपण दही मिरची करूयात.
ओके.
हो, आणि काय घरातल्या साहित्यात होती मिरची, काय त्याला काय दुसरं आणावं लागत नाही ना काय नाही, म्हणून मग म्हणलं आज बघूया आपण मस्त दही मिरची करून करूयात नाही का. तर त्याच्यासाठी आहे ना मी साहित्य घेतलं आहे, थोडीशी बडीशेप घेतली आणि मोहरी घेतली, धनं घेतल्यात आणि तीळ घेतल्या. तीळ मी मिक्स केलं ते घरचं थोडंसं, आणि पांढरं होतं घरात मी नाही का संक्रांतीला आणलं ते मिक्स केलेलं, त्याच्यामुळे असं पांढरं काळं दिसतंय नाही का. आणि जिरं घेतले थोडंसं, आणि हे थोडंसं ऑप्शनल आहे, म्हणजे की नाही घेतलं ना तरी चालतंय, पण मी थोडीशी मिरी आणि थोडंसं लवंग घेतले, हे दोन साहित्य पण घेतलेत. नाही घेतलं तरी चालतंय, पण मी घेतल्यात थोडंसं चवीपुरतं नाही का. मग हे आपण आहे ना मस्त ही भाजून घेऊयात. पहिलं मिरची कापून घेऊयात आपण, नंतर मसाला भाजून घेऊयात. आपण आहे ना पावशेर मिरची घेतली ना, तर त्यासाठी मी पावशेरच दही पण घेतले. मग दही आणि हे सेम सेम घेतली मिरची आणि दही. आपण मिरची अशी उभी कापून घेऊयात. अशी दोन भाग करून घ्यायचं नाही का मिरचीचा. हे मिरच्या आहे ना आपण अशा धुवून पुसून घेतल्यात कोरड्या करून, आणि कापून पण घेतल्या, तशा दोन भाग करून घेतल्या त्याच्या अशा. हे असं असं नाही का. तर हे झाले माझे आता मिरची कापून. आपण मसाला भाजायला घेऊयात. खूपच मोठी आहे हे काय ही मिरची, ह्याचा देठ तुटला माझ्याकडनं, पण खूप छान मिरची आहे.
बघू. हा.
हीच मला मिरची सगळ्यात आवडली, एवढी मोठी मिरची, क्यूटवाली, मस्तच.
क्यूट वाली.
ही झाली मिरची आपली कापून. आपण आता त्या बाउलमध्ये काढून ठेवूयात. हे आहे ना आपण साहित्य सगळं एकत्रच करून घेणार आहे आणि एकत्रच भाजून घेणार आहे, कारण आपल्याला खूप असं हे भाजायचं नाही. तीळ नंतर भाजते मी, कारण हे पटकन भाजतात ना, त्याच्यासाठी मी हे नंतर भाजते. आणि हे पण ह्याच्यात टाकते लवंग मिरी पण अशी नाही का, हे मिक्स करून भाजून घेते मग.
भाजून घेऊया. तीळ असं उडत नाही, कारण तीळ आपले चांगले तडतडल्यात, काढून घेऊया. कारण ते कच्चे पण ठेवायचे नाही आणि करपू पण द्यायचं नाही. तर हे आपण हे सगळं साहित्य टाकून घेऊयात आपण ह्याच्यात भाजायला. ह्याला पण बारीक गॅसवरच भाजायचं, जास्त भाजायचं नाही ह्याला पण. ह्याला पण तिळासारखं जास्त करपू द्यायचं नाही आणि कच्चं ठेवायचं नाही, मीडियम गॅसवर भाजायचं. भाजलं का ह्याचा वास मस्त येतो, खमंग असा वास येतो नाही का, मस्त वास येतो. हे साहित्य भाजले आपले जिन्नस सगळे आपण आता ना काढून घेऊया ताटात. हे गार झाल्यावर वाटून घेऊया. त्याला पाट्यावर वाटलं तरी चालतंय, खलबत्त्यात कुठलं तरी चालतंय, पण आपण घेऊ मिक्सरवर वाटून, पटकन होईल ना.
हां.
तर मग मिक्सरवर वाटून घेऊ. पाट्यावर वाटल्यावर खूप छान चव येते, पण आता पाट्यावर नाही वाटत आहे मी, असेच मिक्सरवर वाटून घेते. मग हे गार होऊन द्यायचं. तीळ पण टाकते ह्याच्यातच, आता मिक्स करून टाकते हे. मस्त गार होऊ द्यायचं आता एक दहा मिनटं. ह्याच्यात आहे ना आपण तेल गरम करून घेणार आहे. फुलपात्र भरून तेल आपण गरम करून घेणार आहे. चांगलं गरम करून घ्यायचं, असं कच्चं पण ठेवायचं नाही. होते तोपर्यंत आपण तेल गरम होते ना तोपर्यंत आपण दुसरं म्हणजे की ते साहित्य जे भाजून घेतलं होतं सगळं ते वाटून घेऊयात मिक्सरला.
असं बारीक करून घ्यायचं. मी ताटात काढून घेते. असं बारीक करून घेणार आहे आपण. हे आपण ना मिरची ह्याच्यात टाकून घेणार आहे. अशी मसाला जास्त झाला तरी काय हरकत नाही, मिरची बरोबर छान वाटतं मग खायला नंतरच्याला नाही का. मिरची मुरली ना मग खायला भारी वाटतं. मग चवीपुरता पण ह्याच्यात मीठ टाकून घेणार आहे. हे ना आपण पावशेर दही ह्याच्यात टाकून घेणार आहे मिरची ते. नाही ना आपण ह्याच्यात हळद टाकूया थोडीशी, एक दोन तीन चमचे मी हळद टाकून घेतली ह्याच्यात. गरम केलेलं तेल मी ह्याच्यात टाकून घेते मिरची ते. हाताने नाही हलवू शकणार आहे कारण खूप गरम आहे, पण नाही तयार झालं. आपण सगळीकडं मिरचीला लावून घेऊयात, एकजीव करून घेऊयात हाताने. आपण आहे ना थोडंसं मीठ टाकून घेऊयात, अजून थोडंसं कमी पडलं होतं ना, मग थोडंसं टाकून घेते अजून. आपण हे भरणीत भरून ठेवणार आहे. आपण आहे ना म्हणजे की काचेची भरणी असेल ना, काचेच्या भरणीत तर खूपच छान नाही का भरायला होते, पण आपल्याकडे मोठी आहे ना, खूप मोठी आहे काचेच्या भरणी एवढ्याला अशी साईजची नाही आहे, तर मग मी प्लॅस्टिकच्या भरणीमध्येच भरून ठेवणार आहे. फक्त आहे ना पॅक बंद पाहिजे नाही का, असं एकदम पॅक झालं पाहिजे, ते हवा नाही गेली पाहिजे त्याच्यात, असं ठेवायचं. मिरच्या आहे ना चांगल्या सात आठ दिवस ठेवल्या ना मस्त मुरत्यात. ही आपली दही मिरची तयार आहे.